साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज सोलापूरच्या लेकीचे जोरदार शक्ती प्रदर्शन हजारोंच्या उपस्थितीत प्रणिती शिंदेंनी भरला अर्ज सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज भरला यावेळी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे उज्ज्वलताई शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे लिंगायत समाजाचे नेते धर्मराज काळादी शिवसेना नेते उत्तम प्रकाश खंदारे भगीरथ भालके आदी मान्यवर जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होते मी मनापासून आभार मानते जे जे लोक आज मला आशीर्वाद देण्यासाठी सामील झाले गावा गावावरून तांड्या तांड्यावरून गावागावावरून स्वच्छेनी आज लोकं आली काल रात्रीपर्यंत फोन आम्हाला यायचा आम्हाला यायचं आहे आणि सगळे या ठिकाणी आशीर्वाद रूपात सामील झाले मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते या गर्मीमुळे त्रास झाला असेल तर क्षमस्व पण नक्की ही लढाई आता दिसून येत आहे की सगळ्यांची लढाई आहे निवडणूक जरी माझी असली तरी विजय हा लोकशाहीचा झाला पाहिजे आणि सोलापूरच्या जनतेचा झाला देवेंद्र फडणवीस यांनी टीका केली होती की सुशील कुमार शिंदे हे इंजिन आहेत आता ते प्रणितता इंजिनमध्ये बसवणार मात्र भाजपचं जे इंजिन असणार आहे ते नरेंद्र मोदी यांचंच आहे आणि जे बाकीचे जे भाजप मुद्द्यावर बोलतच नाही आहे ते मुद्द्यावर त्यांना मुद्देच नाही आहेत कारण का दहा वर्ष त्यांनी काहीच केलं नाही त्यांना पण माहिती आहे ते तोंडावर पडलेत आता आणि म्हणून विषयांतर करून दुसरेच विषय ज्याचं काही घेणं देणं पण नाही आहे तिथे शेतकरी मरतो आहे तिथे गरीब महिलेला निराधार पैसे नाही आहेत तिथे पाणी नाही आहे सोलापुरात तीव्र त्यांचा न्याय ना एवढंच सुचतं आता जनता ऐकून घेणार नाही आहे जनता खूप हुशार झाली आहे आणि तीव्र रोष पण आहे जनतेच्या मनात भाजपच्या विरोधात दिले कि मी त्यांना मागच्या त्याचं उत्तर दिलेलं की मी उमेदवार आहे माझ्याशी लढा आणि विषयांतर करू नका मुद्द्यावर बोला आज त्यांचे दोन्ही खासदार माझी खासदार त्यांच्यासोबत उभे पण नाहीये दिसत पण नाहीये त्यांना लाज वाटते का त्या खासदारांशी आणि इथे जे माजी खासदार काँग्रेसचे होते माझे आदरणीय शिंदे साहेब ते खांद्याला खांदा लावून आमच्या सगळ्यांसोबत सोलापूरला सोलापूरची अजूनही सेवा करत आहे मला असं ऊर्जा लोकांकडून मिळते आणि लोक आमचं केंद्रीय आहेत आम्ही लोकशाहीमध्ये विश्वास करतो आणि लोकांना देव मानतो लोकांची सेवा ही आम्ही सगळे शेवटच्या श्वासापर्यंत करत राहू लोक आहेत म्हणून आम्ही आहोत केवळ स्वप्न दाखवतात आम्ही स्वप्न पूर्ण करणारी माणसं आहोत मग मला सांगा दोन वर्ष झाले महानगरपालिका निवडणुका नाही घेतली उजनीचं नियोजन का नाही केलं उजनीच्या आवर्तनाच्या मीटिंगला आमदारांना का नाही बोलवलं गेलं केवळ केवळ बी जे पी आ, ही जबाबदार आहे सोलापूरचा तीव्र पाण्याचा जो प्रश्न आहे त्याला फक्त दोषी ही भारतीय जनता पक्ष आणि ह्यांचे सगळे नेते आहेत आणि म्हणून आज सोलापुरातला शेतकरी आणि सर्वसामान्य माणूस हा त्रस्ता आहे त्याचं उत्तर आज आदम मास्टरजींनी दिला आहे की ते तीस हजार घरं जी बांधली ती आदरणीय मनमोहन सिंगजींच्या आशीर्वादामुळे आदरिया सोनियाजींच्या मार्गदर्शना खाली ती बांधण्यात आली आणि ते बरोबर आज मास्तरजींनी त्यांच्या शब्दात त्यांना उत्तर दिलं बी जे त्यांचा आशीर्वाद नेहमीच आम्ही जेव्हा पाटोले साहेब जेव्हा ह्या प्रदेशाचे प्रदेश अध्यक्ष झाले त्यांच्या सोबत मी देखील कार्य अध्यक्ष झाली आम्ही एक खंबी टीम म्हणून महाराष्ट्रात त्यांच्या नेतृत्वाखाली आहोत आणि आज भावाच्या रूपा रूपाने मला आशीर्वाद देण्यासाठी आले साहब पर बहस और आरोप प्रत्यारोप है लोकसभा का किस मुद्दे पर होगा चुनाव जो हो चुनाव जो है वो सिर्फ और सिर्फ काम के मुद्दे पर होना चाहिए पर बीजेपी को पता है कि उन्होंने कुछ काम नहीं किए इसीलिए वो दूसरे मुद्दे को लाते हैं हमेशा हमारे शोलापुर में बाहर के लोग आके धर्म और जात पात के नाम पे तेज निर्माण करना की कोशिश करते हैं लेकिन अभी लोग बहुत होशियार हो गए हैं नागरिक प्रणिती शिंदे यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जाहीर सभा पार पडली तसेच यानंतर भव्य अशी रॅली काढण्यात आली ही रॅली काँग्रेस भवन मार्गे सिव्हिल चौक बेडर पूल ते सात रस्ता मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पोहोचली रॅलीच्या सुरुवातीला झालेल्या सभेला संबोधित करताना प्रणिती शिंदे यांनी आपल्या आक्रमक शैलीत भाजप सरकारचा खरपोस समाचार घेतला प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याप्रसंगी माजी गृह राज्यमंत्री सिद्धाराम मेत्रे माजी आमदार दिलीप माने राष्ट्रवादीचे नेते महेश कोठे सुधीर खरटमल महेश गादेकर विश्वनाथ साकोते शिवसेना ठाकरे गटाचे नेते पुरुषोत्तम बर्डे उपनेते शरद कोळी उपनेत्या अस्मिता गायकवाड अजय दासरी गणेश वानकर UN बेरिया पाटील उत्तम प्रकाश खंदारे भारत जाधव प्रमोद गायकवाड शेख शेख आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष एम पाटील शहर अध्यक्ष निखिल किरणाळे समाजवादी पार्टीचे अध्यक्ष अबु डोंगरे ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री सुरेश हसापुरे आदी मान्यवर नेते मंडळी आणि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते